तालुक्यातील नांदूर शिंगोटे येथील स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत यादीमध्ये येथील ग्रामपंचायतीने चक्क सात जिवंत लोकांना कागदोपत्री मृत दाखवले होते. त्यावेळी बऱ्याच नाट्यमय घडामोडी घडल्या होत्या. त्यावेळी ग्रामपंचायतीच्या एका महिला सदस्यांनी ग्रामपंचायत कारभारावर नाराजी व्यक्त करत थेट आपल्या पदाचा राजीनामा दिला होता. त्यावर विचारविनिमय बैठक घेऊन सदरील राजीनामा हा काही मंडळींच्या दबावाखाली दिल्याचे कारण देत सदरील राजीनामा नामंजूर करण्यात आला आहे. तालुक्यातील सर्वच राजकीय घडामोडींचे केंद्रबिंदू असलेल्या नांदूर शिंगोटे गावातील स्थानिक पातळीवरील राजकारण नेहमी पेटत राहते, हे मात्र तितकेच सत्य. नुकतेच स्थानिक ग्रामस्थांनी ग्रामपंचायत प्रशासनाच्या अनागोंदी कारभार चव्हाट्यावर आणून सत्ताधाऱ्यांच्या अब्रूचे धिंदवडे काढले होते. त्यावेळी हे प्रकरण माफीनाम्याने शांत होताना दिसत असताना मध्येच या विषयावरून ग्रामपंचायत सदस्या सगुणा मेंगाळ यांनी त्यांच्याच नातेवाईकांना मृत दाखवल्याचे कारण देत ढिसाळ कारभारात न राहण्याचा निर्णय घेत आपल्या पदाचा राजीनामा दिला होता. मात्र एवढ्यावर हार मानतील ते सत्ताधारी कसले? त्यांनी देखील बंद दरवाजाच्या आड संबंधित सदस्यांची मनधरणी करण्यात यश मिळवले असून राजीनामा हा काही उत्साही मंडळींच्या दबावाखाली दिल्याचे कारण पुढे करत सावरासावर करून संबंधित सदस्यांचा राजीनामा नामंजूर करण्यात आल्याचे स्पष्ट केले. यावेळी या बैठकीत सरपंच गोपाळ शेळके, ग्रामविस्तार अधिकारी आहिरे, माजी उपसरपंच भारत दराडे, ग्रामपंचायत सदस्य अनिल शेळके, शशिकांत येरेकर, उत्तम बर्के, निवृत्ती शेळके, रंजना शेळके, दीपाली पठारे, अनिल पठारे, अनिता शेळके, विद्या भाबड आदी उपस्थित होते. एस सी न्यूजसाठी प्रकाश शेळके.
जो काही राजीनामा दिला होता त्याचं कारण समजू शकेल?
आम्हाला ना दुसरे नाव मंगेश उके यांनी राजीनामा द्यायला लागला.
बरं, तुमचा राजीनामा आता नामंजूर झालेला आहे. हां, बरं, तुम्ही आता पुढे काय डिसिजन तुमची, काय निर्णय?
काय नाही.
बोला बोला.
कोण
राजीनामा नामंजूर नाही झालेला, त्यांनी स्वतःहून मागे घेतला. आम्ही स्वतःहून मागे घेतला राजीनामा.
जो राजीनामा दिलेला होता तुमच्या या सदस्यांनी त्याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
हा. आमचं या- एवढंच म्हणणं आहे का आमच्या वाडीवरची कामं सगळेच कामं रस्त्याचे झालेले आहे, घरकुलं झालेले आहे, तर सगळेच कामं सगळेच कामं केलेले आहे. अ, तर सगळेच कामं केले तर आमच्याच अ, काही लोकांनी अ, आमचे सदस्य हो अ, दबाव आणून त्याच्यामुळे तो राजीनामा अ, मागे घ्यायला लावला.
बरं, आता तो परत
म- मागे नाही, मग तो राजीनामा घ्यायला लावला त्यांनी.
घ्यायला लावला आता आणि आता त्यांनी आता परत
आ- आता त्यांनी तो राजीनामा अ, अ, मागे घेऊन अ, मागे घेऊन ते पंचायतीत परत आले.
तच केलाय.
आमचे माझे सहकारी वार्ड क्रमांक एक मधून निवडून बिनविरोध असलेले निवडून आलेले सौ सगुणा वाळीबा मेंगाळ यांनी दोन आठ रोजी पंचायत समिती येथे विस्तार अधिकारी आपलं ग्रामविकास अधिकारी आयरे यांच्याकडे राजीनामा दिला होता. तो नंतर आयरे यांनी माझ्याकडं विषय मांडला. आम्ही तो आज पंधरा मीटिंगवर ठेवला असता त्याची पडताळणी करण्यासाठी मीटिंग बोलवली होती. त्या मीटिंगवर ते सदस्य हजर होऊन त्यांनी स्वतःहून तो राजीनामा पाठीमागं घेतला आणि ते त्यांनी आम्हाला सांगितले की काही लोकांनी माझ्यावर दबाव आणून माझा राजीनामा बळजबरीने घेतला होता. मला ग्रामपंचायतीविषयी, सरपंचाविषयी, ग्रामविकास अधिकाऱ्याविषयी काही तक्रार नाही. ते मला ब बरोबरच घेऊन चालतात आणि आमच्या कोणत्याही कामाला अडथळा होत नाही. आमचे घरकुल, शौचालय, रस्ता असे काही इत्यादी विकास कामे त्यांनी ब केले. त्यामुळे मी माझा राजीनामा माघार घेते आणि झालेल्या प्रकाराबद्दल दिलगिरी व्यक्त करते असं म्हटल्यामुळे आम्ही सर्व सभागृहांनी त्यांचा ते स्वच्छ दिलेला राजीनामा आम्ही नाम नामंजूर केला आहे आणि ते ते परत ग्रामपंचायतीमध्ये सदस्य म्हणून रुजू झाले आहे आणि मी त्यांचं स्वागत करतो. पण हा प्रकार हा प्रकार कुठेतरी थांबला पाहिजे. विकास कामाला अडथळे झाले नाही पाहिजे. या या गोष्टीत राजकारण झाली झाली होती चुकी, त्याची आम्ही दिलगिरी व्यक्त केली होती. पण एवढं पुढे जाऊन सदस्यावर दबाव आणून राजीनामा घेण्या घेण्याची वेळ यायला नव्हती पाहिजे. हा थोडा लोकशाहीला घातक विषय झालेला आहे. तरी मी स यापुढे स विनंती करतो, विकास कामाला अडथळा आणू नका. राजकारण करा, पण राजकारण तत्वानी राजकारण करा. कोणाला नि कोणाची निस्ती सरपंचाची किंवा ग्रामविकास अधिकाऱ्याची बदनामी करायची म्हणून तुम्ही हा असा का कुठलाही प्रकारचा खेळ खेळू नका. रीतसर माझं चुकत असेल, रीतसर माझ्याकडून कामं होत नसेल, तुम्ही रीतसर तुम्ही हे करा. मी तसे चुकी झाल्यास मी माफी मागेल आणि कामही करेल, पण हा घाणेरडा खेळ खेळू नये ही सर्वांना माझी विनंती.